हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, मी आत्ता आली शेतामध्ये, आज उशीरच झाला. आणि हे बघा कपाशीची झाडं आपले बघा किती वाढून आले आहे. पंधरा दिवस, पंधरा नाही, एक महिना, सॉरी एक महिना आधी छोटे छोटे झाडं होते, तेव्हा आपण खत वगैरे दिलं होतं यांना. आणि आता बघा किती छान अशी वाढून आली आहे. मग तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा,
पराठी खूप छान अशी वाढून आली आहे. आणि एक तिकडली, आता ही छोटी आहे, तिकडली कमरेपर्यंत अशी पराठी आहे. आणि आज आहे <coughs> आमच्या शेतामध्ये डवरण आहे आज. तिकडल्या पराठीचं शेत आहे आमचं, तिथे डवरायचं आहे.
नाही दाखव.
डवरण म्हणजे पराठीच्या मधामध्ये जो कचरा राहते तो कचरा पूर्ण निघून जाते डवरल्याने, तर बैलाने डवरायचं आहे. आणि इथे या शेतामध्ये काही तेवढा जास्त कचरा नाही आहे.
हे जेवण करायची जागा आहे आमची.
तर बघा, हे बघा रोजदाराचं डवरण सुरू आहे. तर माझी खूप इच्छा आहे डवरायची, तर मी म्हटलं की आज मला डवरायचं आहेच. याच्या आधी डवरून बघितलं होतं पण तसं काही व्यवस्थित आलं नाही. कपाशीच्या झाडावरून सगळे ते डवरण जात होतं. पण आज ठरवलं की डवरून बघायचं तर चला बघूया डवरण कसं होते ते. बघा डवरण हेकळं जात होतं माझं, तर ते तुतारीची जे हे राहते खिळा राहते तो बैलाला रुतला, त्याच्यामुळे बैल असा वाकडा झाला. तर आता ते व्यवस्थित आणत आहे ते भाऊ. आणि आता बघा डवरायला सुरुवात झाली माझी.
आणि कसं बैल खूप फास्ट फास्ट समोर येत होते, त्याच्यामुळे ते व्हिडिओ बरोबर व्यवस्थित काढता आला नाही, तर थोडं ॲडजस्ट करा. आणि बघा अशा प्रकारचं डवरण सुरू आहे. आणि उन्हाचा तडाखा खूप वाढला आहे, खूप ऊन आहे, त्याच्यामुळे कसे बैल फसाफस दम दे दम टाकत आहे. आणि मलाही खूप या उन्हाने नाही का म्हणजे सुचत नव्हतं, तरी पण ती बैला बैलाची कासरी मी पकडून बरोबर राहायचा प्रयत्न केला. डवरण व्यवस्थित झालं पाहिजे याच्यासाठी, पण आधीपेक्षा बरंच झालं यावेळेस. आणि समोर अजून प्रयत्न करीन, चांगल्यात चांगलं डवरण दाखवायचा प्रयत्न करीन तुम्हाला.
झाड पाय होते झालं.
तर आता स पराठीमध्ये डव डवरण झालं माझं, डवरण करून घेतलेलं आहे. <laughs> कसं डवरण केलं मी सांगा. खूप दिवसापासून इच्छा होती डवर डवराची बैलांनी, पण बरोबर काही व्यवस्थित डवरण येत नव्हतं. याच्या आधी डवरून बघितलं मी, पण पराठीच्या वरूनच जात होता बैल. हे हे नाही का, हे डवर नाही का, पराठीच्या वरूनच जात होता. पण आता यावेळेस चांगलं डवरता आलं मला. तर आता डवरण झालं. आता मी जात आहे तिकडे, ऊनही खूप आहे, पाणी पिऊन घेतो म्हटलं.
तर आता थकली मी आणि इथे पाणी प्यायसाठी बसली आणि तो आमचा रोजदार डवरत आहे आता. तर बघा त्याचं डवरण बघा किती व्यवस्थित येत आहे. आणि मी जास्तीत जास्त प्रयत्न करीन चांगला चांगल्या प्रकारे डवरण करायचा. आणि पुढल्या वेळेस असं व्यवस्थित व्हिडिओ काढीन. यावेळेस कॅमेरा खूप हलला, कारण कसं ऊन खूप होतं आणि आमचा जो कॅमेरामॅन आहे छोटासा, त्याला काही समजत नव्हतं, तरी पण त्यांनी भरपूर ॲडजस्ट केलं माझ्या एकांशने. तर हे बघा डवरण इकडे घेत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर एक छोटीशी कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणण्यासाठी मला तशी कमेंट करा. तोपर्यंत बाय.